Hello everyone, welcome to Siddhi Creation. मी आरीवर्कचं सामान ऑर्डर केलं होतं मीशोवरून, त्याचा जो व्हिडिओ आहे तो मी शूट केला होता, तर तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आरीवर्कच्या सामानामध्ये जे पण काही आलं होतं, मी जे ऑर्डर केलं होतं त्याचा मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता आपण त्याची ओपनिंग मी त्याची ओपनिंग केली होती, तर तो व्हिडिओ आता आपण पाहूया. हा रिंग ही रिंग आली होती त्याच्यासोबत. अशी आरीवर्कसाठी अठरा नंबरची रिंग लागते, बट ही छोटी रिंग होती, त्यामध्ये मला हा वर्क सामान पाहिजे होता, तर मग हा वाला पण मी रिंग ऑर्डर करून घेतली. हे मिरर्स मिरर वर्क आहे, मिरर वर्कसाठी लागतो तो. हे पिन्स आहे, वरचा येलो कलरचा रिपर आहे आणि हा पिंक कलरचा जे आपण सुई होऊ शकतो त्याच्यासाठी आहे, धागा होण्यासाठी, सुईमध्ये धागा होण्यासाठी. हा कटर आहे, त्याची क्वालिटी एवढी चांगली नव्हती, पण कट होताना व्यवस्थित कट होत होता याने. हे कट बीट्स आहेत, याच्यावर सुया दिल्या होत्या त्यांनी. गोल्डन कलरचे कट बीट्स आहे मोठेवाले. या चार प्रकारच्या सुया दिल्या होत्या त्यांनी, मनी वर्कसाठी वेगवेगळ्या याच्यासाठी लागतात त्याच्या त्या प्रकारच्या आहेत. त्याच्यानंतर एक कुयरीच्या शेपमधले स्टोन्स होते, याच्यामध्ये blue colour, pink colour, green colour असे तीन प्रकारच्या कलरच्या आल्या होत्या कुयऱ्या. हे पण कट बीट्स आहे. तो पहिले गोल्डनचा होता, हा आता रेड आहे, आता ग्रीन आहे आणि हा सिल्वरमध्ये आला होता. गोल्ड, सिल्वर, ग्रीन आणि पिंकी स्टोनमध्ये येतो, रेडमध्ये रेड पिंक. ह्या छोट्या कुयऱ्या आल्या होत्या पानाच्या आकारासारख्या. हे तुम्ही चिपकू शकता, त्याच्याद्वारे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही त्याच्यावर वर्क करू शकता. गोलमध्ये पण आल्या होत्या. हा मिरर वर्क आहे, पहिले जो होता तो गोल्डन आहे. हे छोट्यावाल्या मण्या आहेत, आपण मंगळसूत्रामध्ये म्हणतो ना तशा ब्लॅकमधल्या. तर याच्यात तीन कलर्स आले होते, डार्क ब्ल्यू कलर, ग्रीन आणि तो ब्लॅक कलर. हा सिल्क थ्रेडमध्ये तो. हे पण स्टोन्स आल्या होत्या कॉपर कलरचे. आणि पहिले आधी दाखवलं होतं त्याच्यामध्ये हा गोल कलरच्या शेपमध्ये आला होता, ते चमकी आली होते, दोन गोल्डनच्या मना मण्याची लाईन आली होते. तर हे सर्व सामान मला मीशोवरून साडेतीनशे रुपयापर्यंत मिळालं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching my video. Thank you.